हे हा हे
ना
अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार.
अरे असू दे की.
अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार,
आणि मग
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हे लागना पार, लागना पार. हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हा होय होय हो.
अहो काय सांगता नाही.
अरे मग काय गड्या हो, त्यो बसला हाय ना गनीम, येढा मांडून या लई ये. आणि मुघलांनी नजर वाकडी. मग राजानं काय केलं?
काय केलं महाराज?
राजांनी आता युगत
काय मांडली?
अरे युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली. अरे युगत मांडली राजानं, युगत मांडली. बघा बघा बघा,
राजांनी आता
शिवरायांनी
महाराजांनी
अशी ही युगत पंताची बाण सिद्धीच्या खेम्यात पंततोची भेन. हे शिवबसवत भेटाय येणार सुलूक होणार हो. होय होय हो.
अरे देवा, नाही सुलूक होणार.
आता राजांच्या मनीच कुणाला ठाव?
अहो तुम्हाच ठाव नाही असं झालंय वय नाही.
अरे खरंच नाही, मला फक्त एवढंच ठाव की बघा बघा बघा,
राजांनी आता
शिवरायांनी
आता महाराजांनी
राजाने काहीतरी
सिद्धीची आता
वाटू दे त्याला.
राजाने त्याला अरे खरं ना त्याला हो.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज धीराज महाराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 हर.